सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांचे उपचारादरम्यान निधन झालंय. तीन दिवसांपूर्वी टोळक्यानं केलेल्या गोळीबारात जखमी झालेले माजी नगरसेवक मोरे यांचं उपचार सुरू असताना निधन झालंय. सात फेब्रुवारी रोजी चाळीसगावात गोळीबाराची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली होती. मात्र एका कारमधून टोळक्यानं माजी नगरसेवक महेंद्र बाळू मोरे हे त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असताना त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला होता. यानंतर हे टोळके कारमधून फरार झाले होते. सदर घटना घडताच माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती चिंताजनक होती. गेल्या तीन दिवसांपासून डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत होते, मात्र उपचार सुरू असताना रात्री उशिरा त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दरम्यान या प्रकरणी आधीच हल्ला करणारे पाच आणि कट रचणारे दोन अशा सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोरे यांच्या निधनाचे वृत्त येताच परिवारावर शोककळा पसरली आहे. अद्याप एकही आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही आहे. जागर जनस्थानसाठी सुजलाल हडपे, चाळीसगाव.